राघवच्या जन्माचा दिवस मला सांग.
हो,
पहिलं बेबी तुझं, of course first is always special and then मुलगी हवी हवीशी वाटते आपल्याला, आपल्या घरी येणारी मुलगी.
करेक्ट.
आणि राधीच्या जन्माचा दिवस कसे होते तुझ्यासाठी? मिक्स ऑफ इमोशन्स होते, काय होतं सगळं?
मा माझी ना ओव्हरऑल लाईफमध्ये शॉर्ट टर्म मेमरी आहे. हां, म्हणजे माझ्या मा- घरचे वगैरे सगळे मला बोलत असं की लक्षात नाही तुझ्या, तुला डायलॉग माहीत नाही कशातला आहे?
ओके. हां.
म्हणलं, नाही, कसं काहीतरी आठवतंय मला, पण पण मला हे दोन दिवस, दोन नोव्हेंबर चो एकवीस आणि दोन ऑक्टोबर चोवीस, हे दोन दिवस माझ्यासाठी पूर्ण मला दिवस माहिती आहे. मी किती वाजता कुठे गेले, कारण मी इतकी त्या दिवसात होते. म्हणजे जेव्हा मला कळलं की आज कदाचित अ, मला डिलिव्हरी होणार आहे, so both the normal deliveries, दोन्ही वेळेला, हो, दोन्हीला नॉर्मल आणि दोन्ही लेबर पेन्स, त्यामुळे मी <laughs> पूर्णपणे I can understand की ते कशात.
दोन्ही नॉर्मल आहे? मी खूप दिवसांमधनं ऐकलंय कोणाकडनं तरी हे नॉर्मल डिलिव्हरीचं.
डॉक्टर्स पण असं रिॲक्ट करतात.
खूप मी खूप दिवसांनंतर ऐकलंय की नॉर्मल डिलिव्हरी जेन्युअनली. हां.
नॉर्मल डिलिव्हरी झाल्या म्हणजे डॉक्टर माझे खूप शुअर होते की कर तेच करायचं आहे, त्याप्रमाणे काळजी घेऊया वगैरे.
नॉर्मल. हं.
तर अम, अ, त्यामुळे दोन ऑक्टोबर आणि दोन नोव्हेंबर हे दोन दिवस जे जर मी मागे गेले तर मला प्रत्येक क्षण कोणत्या क्षणी काय घडलं असं इतकं छान आठवतं. अ, राघवच्या जन्माच्या दिवशी अम, दुपारी मला जेव्हा थोडंसं काहीतरी फील व्हायला लागलं तेव्हा मी आणि माझे पप्पा घरी बसलो होतो डोंबिवलीच्या घरात. आणि पप्पांना म्हटलं, पप्पा मला काहीतरी वाटतंय पण मला माहीत नाही.
हां.
पप्पा बोलले, तारीख जवळ आली, आता काही होईल. आता पप्पांची रिॲक्शन पप्पांसारखी हा कम्प्लिटली.
हां. हां, हां.
समोर माझ्या आजीचा आणि आजोबांचा फोटो लावलेला आहे घरी की अं, क- त्यांच्या फोटोकडे आम्ही बघून म्हटलं, पप्पा तुम्हाला तुम्ही आठ भावंड, आई आजीला आठ मुलं झाली, आम्ही यावरती गप्पा मारतोय हा की अं, पप्पा कसं आजीने, पप्पा मला एक मला आता एवढं टेन्शन आलंय, कसं होणार आहे पुढे, काय होणार आहे मला माहीत नाही आहे. आणि आजीने आठ आठ डिलिव्हरीज केल्या पप्पा. हो गं, माझ्या आईने किती केलं. पप्पा इमोशनल झाले की म्हणजे किती आया जाताना मला काही माहीत नसतं, तुझ्यामुळे मला आता कळतंय की माझ्या आईने काय काय बघितलं असेल, कसं त्यात शेतात कामं करणं वगैरे, ह्या आमच्या गप्पा. मग डॉक्टरकडे जाणं. आणि मी साधारण त्यावेळी दहा तास लेबर पेनमध्ये होते. थोडं थोडं सुरू झालं, मग हळूहळू संध्याकाळी सहाला ॲडमिट झाले छानपैकी. मला वाटलं आत्ता थोड्या वेळाने बाळ होणार, मला काहीच माहीत असं म्हणजे मम्मी पप्पा सगळ्यांनी सगळं सांगितलेलं असतं, पण समहाव मला असं वाटलं की आता होणार बाळ, आता थोड्या वेळाने बाळ होणार, डॉक्टर आतमध्ये बोलवणार. बरं एकाला कोणाला तरी बाळ झालं, गुड न्यूज, वा कॉंग्रॅच्युलेशन्स, फुगे लावले आहेत रूमच्या बाहेर.
हां.
पण आता आपला नंबर, आता दुखतं तर आहे पोटात आणि कुठे कुठे काय काय, तर आता होणार, आता होणार.
हां.
दहा नंतर दर्शना ते सुरू झालं लेबर पेन आणि जे काय असेल.
माझ्या अंगावर काटा आला हे ऐकून पण, दहा तास लेबर पेन.
बाप रे, दहा दहा वाज दहा ते चार मी प्रॉपर लेबर पेनमध्ये होते. फॅमिली फ्रेंड्स जवळ होते, सोबत होते, पण मला कोणीच नको होतं. मी ठरवलं होतं की देवाची गाणी ऐकायची, स्वामींची गाणी ऐकायची, आपण छानपैकी लावायची. मला काही ऐकू येत नव्हतं. मला आठवतंय की मी काहीही कोणालाही बोलत होते. संग्राम मस्क मस्ती करत होता तिकडे, त्याला वाटलं की तो जरा मूड लाईट करेल तर जरा मला बरं वाटेल. मी त्याला ओरडले. मी गौरीला सांगितलं की याला घेऊन जा, तुम्ही सगळ्यांनी बाहेर जा. पप्पांना ओरडले की तुम्ही इथे काय करताय. मला मला कळत पण नाही मी सगळ्यांना का ओरडत होते, पण इतकं ते पेन जसं जसं वाढत गेलं. आणि एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट मी केली, मी रात्री साधारण एक दीड वाजता संग्राम सांगितलं, संग्राम हास्य जत्रा लाव, संग्राम हास्य जत्रा लाव. संग्राम बोलतो की किधर कैसे क्या मतलब क्या टी व्ही आहे हास्य, मला माहीत नाही, मला तर तेच दुसरं काही दिसत आठवत नाही आहे की जे मला थोडंसं रिलीज रिलॅक्स करू शकेल तर लाव.
हां, रिलॅक्स करेल.
संग्राम बोलतो की देवाकडे त्याचा धावा की बाबा या क्षणी यावेळी हास्य जत्रा असू दे. तर ते तो त्याने चॅनल शोधला, तो नवीन टी व्ही रिमोट शोधण्यापासून सगळी सुरुवात त्याने सगळं केलं आणि thank God तेव्हा चालू होतं. ते चालू केलं तर त्याच्याने थोडं बरं वाटेल, थोडं रिलॅक्स झालं. थोड्या वेळाने पुन्हा ते पेन्स मग जे ते वाढत गेले, मला असं वाटलं की आत्ता इथे माझं ऑपरेशन करा, आता मला नाही, ह्याच्या पुढे नाही होणार.
नाही सहन होत आहे.
आणि डॉक्टरांनी माझ्या फॅमिलीला सांगून ठेवलं तर जेव्हा ती बोलेल की मला आता ऑपरेशन करायचं आहे, मला नाही सहन होते, तेव्हा आपला ख आपली खरी परीक्षा सुरू आहे आणि तिथून पुढे आपल्याला तिला स्ट्रॉंगली न्यायचं आहे.
हां.
नॉर्मल डिलिव्हरी करायची आहे तिची, तिचं छान पाहिजे ना सगळं, तर तुम्ही तिला याच्या पुढे तुम्हाला तुमचं खरं काम सुरू होतं, आत्ता तुमचं काम नाहीच आहे. त्यानंतरचे दोन तास ह्यांचा एक अभिनय कार्यशाळा सुरू होती तिथे रूममध्ये. बरं मला कळतंय की सगळं खोटं बोलतायत माझ्याशी, मला समजत होतं, पण मला काही रिॲक्ट करण्याची ताकदच नव्हती. संग्राम गौरीला सांगते, गौरी पप्पांना सांगते की तू डॉक्टरांशी बोलून ये. डॉक्टर गेले घरी, ते बोलले की जेव्हा कळा सुरू होतील मला नर्स इन्फॉर्म करतील तेव्हा मी येणार, म्हणजे त्या कळा जेव्हा ज्या खरं रिअल असतं.
हां. येणार.
तर ते ह्यांचं अच्छा असं बोलले का डॉक्टर, खुशबू ते येत आहेत, त्यांनी सांगितलं आहे ते करणार आहेत, ते इंजेक्शन देणार आहेत. मग हां, मग मला बरोबर वाटलं. हळूहळू मला कळायला लागलं की हे काहीतरी खोटं बोलतात, काही इतका वेळ आपल्यासाठी तो एक मिनिट म्हणजे एक तास असतो आपल्यासाठी.
एवढा वेळ कुठल्या डॉक्टरला हां.
आणि कसं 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 करून बापरे सव्वा चार वाजता राघव झाला, मला लेबर पेनमध्ये घेऊन लेबर रूममध्ये घेऊन गेले. मला कायम असं हवं होतं की माझा नवरा माझ्यासोबत असावा, त्याने ते पेन पाहावं, त्याने डिलिव्हरी पाहावी आणि संग्राम माझ्यासोबत होता त्या पूर्ण प्रोसेसमध्ये. गौरीला खरंच इच्छा होती, तिला माझ्यासोबत राहायचं होतं. Gauri also came in, she was also with me. आणि तो एक आगळा वेगळा अनुभव आम्ही घेतला, त्या जन्म देणं एका बाळाला बाळाला बापरे, it is पुनर्जन्म आई मुली बाईचा म्हणतात ते तेच तोच प्रकार आहे.